श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शुभ सकाळ सर्वांना. आज आहे शुक्रवार आणि आजची दिवसाची सुरुवात ही ब्रह्ममुहूर्तावरती झालेली आहे आणि ब्रह्ममुहूर्तापासूनचं आज दिवसभराचं रुटीन मी शेअर करणार आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठून काय काय करावं, त्याचे आपल्या शरीराला काय लाभ होतात याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर सकाळी लवकर उठले, आवरलं आणि त्यानंतर आता मी निघालेली आहे योगा क्लासला. आणि नित्य आता दारासमोर रांगोळी काढते, त्यामुळे तिने काढलेली ही रांगोळी तुम्ही बघू शकताय. आणि उन्हाळा असल्याने खूप लवकरच असा दिवस उजाडतो. पहाटेची वेळ असली तरी हा उजेड बघून असं वाटतं की खूप वेळ झालाय का आपल्याला उठायला. तर साडेपाचचीच वेळ आहे. माझा क्लास सकाळी असतो, त्यामुळे मला लवकर उठावंच लागतं. तर आता मी निघालेली आहे क्लासला. आधी पण मी थोडीफार एक्सरसाइज घरी करायची, पण ती वीस ते पंचवीस मिनिटाची असायची. पण हे प्रॉपर जे वर्कआउट आहे एक तासाचं जे योगा क्लासमध्ये आमच्या घेतलं जातं, त्यामुळे खूप थकायला होतं. पण सकाळी लवकर उठल्यामुळे आपल्याला एक फिक्स असं रुटीन ठरवता येतं. कामं जी आहेत ते मागे पुढे होऊ शकतात, पण सगळ्यात प्रायोरिटीवर तर सध्या हेल्थच आहे. स्वतःकडे लक्ष नाही दिलं, इतर कामं करत बसलो तर त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावरती होतोच. म्हणून स्वतःसाठी एक तास न चुकता देते आणि तोही ब्रह्ममुहूर्तावरती. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयापूर्वीची वेळ. ब्रह्ममुहूर्त सूर्योदयाच्या अंदाजे एक तास छत्तीस मिनिटं आधी सुरू होतो आणि हा काळ ऋतूनुसार देखील बदलतो. आपल्या धर्मग्रंथामध्ये वेद पुराण आणि आपल्या ऋषीमुनींनी ब्रह्ममुहूर्तावरती जागरण करणे अत्यंत लाभदायक असल्याचे सांगितले आहे. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलात तर तुम्हाला सौंदर्य, शक्ती, ज्ञान, बुद्धी आणि आरोग्य मिळते. तुमचा संपूर्ण दिवस ऊर्जेने भरलेला असतो आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळतं. या काळामध्ये लोक सकाळी लवकर उठून देवपूजा करतात, आध्यात्मिक कामं करतात, तसेच व्यायाम देखील करतात. ब्रह्ममुहूर्ताचा काळ सूर्योदयानुसार बदलतो. ब्रह्ममुहूर्त हा रात्रीचा शेवटचा तास मानला जातो, म्हणजे जेव्हा रात्र संपते आणि सकाळ सुरू होते. पहाटे साडेतीन ते साडेपाच या वेळेला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. लोकांना या काळामध्ये पूजा करण्याचा आणि सकारात्मक विचार करण्याचा सल्ला दिला जातो, कारण या काळात केलेले कार्य हे यशस्वी होते. आपल्या धर्मग्रंथांमध्ये ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा सर्वात मोठा लाभ हा निरोगी शरीर सांगण्यात आला आहे. सकाळी चार ते साडेपाच वाजेपर्यंत वायुमंडळामध्ये म्हणजेच आपल्या चारही बाजूंनी ऑक्सिजन अधिक प्रमाणात असतो. वैज्ञानिक संशोधनानुसार या काळामध्ये ऑक्सिजन एक्केचाळीस टक्के, जवळपास पंचावन्न टक्के नायट्रोजन आणि चार टक्के कार्बन डायऑक्साईड वायू राहतो. सूर्योदयानंतर वायुमंडळामध्ये ऑक्सिजनचे प्रमाण कमी तर कार्बन डायऑक्साईडचे वाढते. ऑक्सिजन आपल्या जीवनाचा आधार आहे. शास्त्रामध्ये याला प्राणवायू म्हटले जाते. जास्त प्रमाणात ऑक्सिजन मिळाल्यास आपले शरीर स्वस्थ राहते.
ब्रह्ममुहूर्तावरती उठणारा व्यक्ती यशस्वी, सुखी, समृद्ध होतो, कारण लवकर झोपेतून उठल्याने दिवसभरामध्ये कोणकोणती कामं करायची आहेत याची मांडणी करण्यासाठी पुरेसा वेळ मिळतो. यामुळे जीवन केवळ यशस्वी होत नाही, तर शारीरिक आणि मानसिक स्वरूपात स्वस्थ राहणारा व्यक्ती सुखी आणि समृद्ध होऊ शकतो, कारण तो जे काम करतो त्यामध्ये त्याची प्रगती होते. विद्यार्थी परीक्षेमध्ये यश प्राप्त करतो किंवा व्यापारी चांगली कमाई करू शकतो, नोकरीमध्ये बढतीचे योग जुळून येतात. पण नेहमी आजारी असणाऱ्या व्यक्तीची कमाई जी आहे ती कमी होते, उत्पन्न कमी होते, त्याउलट खर्च वाढू लागतो. यश अशाच व्यक्तीच्या पदरात पडते जे वेळेचा सदुपयोग करतात. त्यामुळे जीवनात स्वस्थ आणि यशस्वी राहण्यासाठी ब्रह्ममुहूर्तावरती झोपेतून उठावे. दिवसाच्या प्रत्येक प्रहराचे विशेष महत्त्व आहे. काही ठराविक वेळ ही अतिशय शुभ आणि महत्त्वपूर्ण असते. ब्रह्ममुहूर्त ही सर्वात शुभ वेळ मानली जाते. सूर्योदयापूर्वीचा जवळपास दीड तासाची वेळ ब्रह्ममुहूर्त म्हणून मानली जाते. ब्रह्ममुहूर्त हा अतिशय पवित्र आणि शुभ काळ मानला जातो. पण पहा, ब्रह्ममुहूर्तावरती झाडू मारणं शुभ मानलं जात नाही. या वेळेमध्ये ध्यान करावं, देवाचं स्मरण करावं यासारख्या महत्त्वपूर्ण कार्य तुम्ही करू शकता. यावेळी वातावरणातील सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. अशा वेळी झाडू मारल्याने विपरीत परिणाम होतो, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येत नाही. मग आता झाडू कधी मारावा? तर ब्रह्ममुहूर्ताच्या पवित्र वेळी झाडू मारणे शुभ मानले जात नाही. झाडू मारल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा नांदते. आणि ब्रह्ममुहूर्त म्हणजे देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ. अशा परिस्थितीत जर तुम्ही म्हणजेच ब्रह्ममुहूर्ताच्या काळामध्ये झाडू मारला तर देवी लक्ष्मी आल्या पावली परत जाईल. झाडू मारणे फार महत्त्वाचे असेल तर घरातील कचरा बाहेर जाणार नाही याची काळजी घ्यायची. ब्रह्ममुहूर्तानंतरच कचरा बाहेर काढावा, म्हणजेच साडेपाचच्या नंतरच तुम्हाला अंगणामध्ये झाडू मारायचा आहे. पण आता ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं म्हणजे काही गोष्टींची सवय आपल्याला लावून घ्यावी लागते. जेव्हा आपण रोज सकाळी लवकर उठतो तेव्हा काही काळानंतर आपल्याला रात्री लवकर झोप येऊ लागते. लवकर झोपणे आणि लवकर उठणे हे चांगल्या आरोग्यासाठी सर्वोत्तम उपाय मानले जातात. त्याचबरोबर सकाळी ध्यान करणं अधिक फायदेशीर आहे, कारण यावेळी वातावरण शांत आणि शुद्ध असते आणि अशा वेळी ध्यान करताना एकाग्रता अबाधित राहते. ध्यानाद्वारे नकारात्मक विचार निघून जातात आणि विचार शुद्ध राहतात. आजकाल बहुतेक लोक रात्री उशिरा झोपतात, त्यामुळे सर्वांना सकाळी पाच वाजता उठणं शक्य होत नाही आणि म्हणूनच रात्री लवकर झोपण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जर तुम्हाला रात्री लवकर झोप येत नसेल तर सकाळी सहा ते सात वाजता उठण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही यापेक्षा जास्त काळ केलं तर ते आरोग्यासाठी चांगलं नाही. सकाळी उशिरा उठणाऱ्या लोकांना दिवसभर काम करण्यासाठी कमी वेळ मिळतो. हे लोक त्यांच्या आरोग्यासाठी योग्य वेळी ध्यान, योगासने, व्यायाम, चालणे करू शकत नाही, ज्यामुळे आरोग्याशी संबंधित बाबीमध्ये समन्वय राहत नाही.
उशिरा उठल्यास आळस कायम राहतो, तर जे लवकर उठतात त्यांना दिवसभर ताजेतवाने आणि उत्साही वाटते. सकाळी लवकर उठल्यामुळे भूक पण लवकर लागते, म्हणून सकाळची न्याहारी जी आहे ती आपण न चुकता करतो. आणि सकाळची न्याहारी किंवा जो ब्रेकफास्ट आहे तो आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय लाभदायक मानला जातो, या कारण यामुळे आपल्याला दिवसभरासाठी एनर्जी मिळते. उशिरा उठल्यामुळे आळस वाढतो, आळस आपल्या अंगामध्ये कायम राहतो. आपल्या घरातील कामं करण्यालाही आपल्याला मग उशीर होतो. जे लवकर उठतात त्यांना दिवसभर ताजेतवाने आणि उत्साही वाटते. तसं तर सकाळी लवकर उठलंच पाहिजे, पण स्वतःला लवकर उठण्यासाठी भाग पाडू नये, कारण रात्री उशिरा आपण झोपलेलो असू तर आपली झोप पूर्ण झाली नसेल तर त्याचाही परिणाम आपल्या आरोग्यावरती होतो. म्हणून झोप ही पूर्ण तुम्हाला घ्यायचीच आहे. पण सकाळी लवकर उठण्यासाठी तुम्हाला रात्री लवकर झोपण्याची सवय ही लावायची आहे. चांगल्या आरोग्यासाठी आपल्याला दररोज सहा ते आठ तास झोप घ्यावी लागते. यापेक्षा कमी किंवा जास्त झोपणे आरोग्यासाठी चांगले नाही. तसंच रात्री उशिरापर्यंत जागणाऱ्या व्यक्तीला जर सकाळी लवकर उठवले तर तो दिवसभर आळशीच राहील. तो त्याच्या कामावर लक्ष केंद्रित करू शकणार नाही आणि उत्साही राहणार नाही. जर हे दीर्घकाळ चालू राहिले तर त्याची तब्येतही बिघडू शकते. म्हणून जर तुम्हाला लवकर उठायचे असेल तर रात्री लवकर झोपण्याची सवय लावावी. आता सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून तसं तर देवाची आराधना उपासना केली पाहिजे, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या काळामध्ये उठून इतर कोणतीही कामे न करता स्वतःच्या व्यक्तिमत्व विकासावर भर दिला तर त्याचा दसपटीने अधिक प्रभाव पडतो आणि फायदा होतो. लवकर निजे लवकर उठे त्यास आयुर आरोग्य लाभे असे धर्मशास्त्रात म्हटले आहे. लवकर उठल्यामुळे पहाटेच्या शांत वातावरणात स्वतःवर लक्ष देता येते. त्या कालावधीत दिवसभराच्या तुलनेत कमी विचार असतात, त्यामुळे मन शांत होण्यास, एकाग्र होण्यास वेळ लागत नाही. स्वतःकडे लक्ष देणे म्हणजे स्वतःच्या आरोग्याकडे, स्वतःच्या खाण्यापिण्याकडे लक्ष देणे. आपण म्हणजे विशेषतः स्त्रिया नेहमी खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष करतो, आधी घरातल्यांचा विचार करतो, पण असं न करता आपण स्वतःची काळजी स्वतःच घेणं महत्त्वाचं आहे. कारण एखादी स्त्री जर घरातली वारंवार आजारी पडत असेल तर तिचं कुटुंबही आजारीच राहतं. पण तिने जर ठरवलं की मला आता छान राहायचे, स्वतःमध्ये बदल करायचे आहेत, तर नक्कीच तिच्या कुटुंबालाही त्याचा फायदा होतो, कारण तिच्यावरतीच संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी असते. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यावं. आपण किती खातोय यापेक्षा आपण काय खातोय हे महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला चाळीशी नंतरच बरेचसे त्रास सुरू होतात, ज्यामध्ये मेनोपॉज असेल किंवा हार्मोन्समध्ये चेंजेस झाले किंवा बऱ्याचशा स्त्रियांना P C O D, P C O एसचे त्रास असतात. तर हे जे त्रास आहेत ते आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे बळावतात. म्हणूनच यापासून जर तुम्हाला सुटका हवी असेल तर नक्कीच स्वतःकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे. बघा, पशुपक्षी, निसर्ग देखील ब्रह्ममुहूर्तावरती जागृत होतो. मनुष्याने देखील ब्रह्ममुहूर्तावरती उठून आपली दिनचर्या सुरू केली तर त्याला दीर्घायुष्य आणि सुदृढ आरोग्य तर प्राप्त होईलच, शिवाय ताणतणाव, नैराश्य, नकारात्मक विचार यापासून कायमची सुटका मिळेल. विश्वास बसत नसेल तर किमान एकवीस दिवस ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा सराव करून बघा.
आता मी जे तुम्हाला ही व्हिडिओमधून सांगते हे माझे अनुभवाचे बोल आहेत. आधी मला खूप थकवा यायचा, म्हणजे थोडंसं काम केलं तरी थकल्यासारखं वाटायचं, काहीच करावंसं वाटायचं नाही. कसं तरी आपलं घरातली कामं करायची, यूट्यूबचं काम करायचं आणि माझा असेच दिवस जात होते. मग दवाखाना मागे लागतोच. पण मग जेव्हापासून मी ठरवलं की मला स्वतःकडे लक्ष द्यायचं आहे, माझ्या मुलांसाठी, माझ्या कुटुंबासाठी, तेव्हापासून मी जे स्वतःमध्ये बदल केलेले आहेत त्यामुळे माझ्या शरीराला त्याचा झालेला लाभ आणि त्याचा माझ्या आयुष्यावरती झालेला सकारात्मक परिणाम, त्यामुळेच मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. त्यामुळे प्रायोरिटीवर स्वतःला ठेवा, स्वतःकडे लक्ष द्या. कारण बघा, एवढा उन्हाळा सुरू आहे, सगळ्यांना सुट्ट्या आहेत. आपण असा विचार केला की सुट्ट्या आहेत, काय करायचं लवकर उठून, तर आपोआपच सगळ्या कामांना उशीर होतो. आणि आधीच आता उन्हाळ्याचे दिवस असल्याने खूप ऊन पडायला लागलेलं आहे. मग काय करायचं लवकर उठून असा विचार केला तर आपली कामं जी आहेत ती अजून उशिराच होतील. आता स्वतःसाठी वेळ काढायचा तर मग काही गोष्टींसाठी उशीर होतोच. ती म्हणजे देवपूजा. देवपूजा ही माझी खूप लवकर सकाळी व्हायची, पण आता देवपूजेला मला वेळ होतो, पण ठीक आहे, देवपूजा ही सकाळी दहाच्या आत तुम्ही करायला हवी, तर ती दहाच्या आत माझी होते. त्यापेक्षा जर जास्त उशीर झाला तर मी कोरडी देवपूजा करते, पण देवपूजा कधीही स्किप करत नाही. सगळ्या देवांचं अगदी व्यवस्थित प्रकारे आपल्याला करायचं असेल, सगळे सणवार आनंदाने साजरे करायचे असतील तर आपल्याला स्वतःकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे. जसं की आज शुक्रवार आहे आणि मागच्या शुक्रवारी मी तुमच्यासोबत धनलक्ष्मी कुंचमचा व्हिडिओ शेअर केला होता. हा कुंचम सेट मला रोहिणी हमकर तिने पाठवलेला आहे आणि तुम्हाला जर मागवायचं असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही मागवू शकता. कारण त्या व्हिडिओवरती मला बऱ्याच कमेंट आल्या होत्या की ताई या सेटची प्राईस काय आहे, पण तिने मला पाठवला होता त्यावेळेस मी तिला किंमत विचारली नव्हती आणि तिने देखील सांगितलं आहे की व्हॉट्सअपवरती मेसेज करून तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तर यामध्ये दिलेलं साहित्य तुम्ही बघू शकता. प्रत्येक शुक्रवारी अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, कर्जबाजारीपणा झाला असेल तर त्यापासून मुक्तता हवी असेल तर ही प्रत्येक शुक्रवारी केली जाणारी देवी लक्ष्मीची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. तर पहा, रोहिणीच्या मार्फत माझ्याकडे हा धनलक्ष्मी कुंचमचा देवीचा सेट जो आहे तो चालून आला आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठीची ही जी सेवा आहे ती मी आता दर शुक्रवारी करते. मागच्या शुक्रवारी पण केली होती आणि या शुक्रवारी पण मी करत आहे. डिटेल व्हिडिओ जो आहे म्हणजे हा कुंचम सेट कसा भरायचा किंवा यावरती कोणती सेवा करायची ती सगळी माहिती तुम्हाला एका व्हिडिओमध्ये मिळून जाईल. या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला किंवा वरती आय बटनवरती मी तो व्हिडिओ शेअर करेल, तुम्ही नक्की बघा. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी समस्या ह्या असतातच, ज्यामध्ये आर्थिक समस्या विशेषतः असतील तर नक्कीच तुम्ही हा सेट मागवा आणि तुम्हाला कोणत्या उपायाने कोणता लाभ होईल हे काही सांगता येत नाही, पण उपाय करत असताना त्यामध्ये सातत्य असणं, त्या देवावरती आपली श्रद्धा असणं महत्त्वाचं आहे. घरामध्ये देवी देवतांची सेवा उपासना केल्याने, मंत्रोच्चार पठण केल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होतं आणि त्या सेवेचा, उपासनेचा आपल्या संपूर्ण कुटुंबाला लाभ होतो. तर पहाटे पाच पासून ते सकाळी दहा पर्यंतचं रुटीन ब्रह्ममुहूर्तापासूनचं मी आज या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यात तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे.
तर सकाळी सगळ्यात शेवटी मी देवपूजा करते, कारण देवपूजेला थोडा वेळ लागतो. मग घरातली कामं तशीच पेंडिंग राहतात आणि एक्सरसाइज करून आल्यानंतर देवपूजा करण्याची वेळ नसते. मिस्टरांना ऑफिसला जायचं असतं, मुलांना जरी सुट्ट्या असल्या तरी नाश्त्याची, जेवणाची वेळही सोडता येत नाही. खरं तर किचनमधलं काम मी सकाळी देवपूजेच्या आधीच पूर्ण करते, पण आज थालीपीठ बनवायचे होते म्हणून थोडासा वेळ लागला. तर असं असतं माझं पहाटेपासूनचं रुटीन सकाळी दहापर्यंतचं. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विस-, विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.